शेतकऱ्यांसाठी आज दिनांक दोन मे वार गुरुवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना याच चॅनलवरती रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. उष्णतेमुळे विजेची मागणी पाच हजार मेगावॉटने वाढली. एप्रिलमधील वीज मागणी उच्चांकी चोवीस हजार आठशे साठ मेगावॉटवर. विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र, कोकणातील वीज वापर दुपटीने वाढल्याची दिसून येत आहे स्थिती. मोहोळ तालुक्यात दुष्काळाच्या झळा तीव्र. नद्या, बंधारे, पाझर तलाव, विहिरी कोरड्या. पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई. पाणी पातळी खालावल्याने बोरवेलला पाणी नाही. नद्याही देखील पडलेल्या आहेत कोरडे, अशी स्थिती पाहायला मिळत आहे. तसेच ज्या ती धग उन्हाची व तगमग जीवाची अशी स्थिती झालेली आहे. काही ठिकाणी जे आहे ते पिण्याचे देखील पाणी जे आहे ते मिळत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी वाहनात ठेवलेले पन्नास हजार चोरी चोरांनी लांबवले. सध्या पाहायला गेलं तर नवापूर शहरातील डायमंड हॉटेल परिसरामधून पिकअप वाहनात ठेवलेले पन्नास हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर कांतील मोत्या गावात जे आहे ते साक्री धुळे शेतीचा माल विक्री करून जात असताना काही वेळ ते डायमंड हॉटेल परिसरात थांबले होते, तर चोरट्यांनी जे आहे ते अशी चकमक केली. कापूस दराबाबत छोटीशी बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला मिळत आहे सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा बाजारभाव. सध्या जर पाहायला गेलं तर मानवत या ठिकाणी मागील काही दिवसी कापसाचे दर जे आहे ते आठ हजार रुपयांपर्यंत गेलेले होते, परंतु सध्या स्थितीला आता पाहायला गेलं तर कापूस दरामध्ये मोठी घसरण आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. कापसाला चक्क सात हजार पाचशे पन्नास रुपयांपर्यंतच बाजारभाव मिळत आहे. शेतकऱ्यांना साडेआठ ते नऊ हजाराची अपेक्षा आहे. अल्पशा दरामुळे कांदा साठवणुकीवर भर, शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर अल्पशा दरामुळे जे आहे ते कांदा साठवणुकीवर साठवणुकीवर शेतकऱ्यांचा भर आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण सध्या स्थितीला एकंदरीत पाहायला गेलं तर कांद्याला खूपच कमी दर मिळत आहे. आता शेतकऱ्यांना फक्त चांगल्या दरवाढीची अपेक्षा पाहायला मिळत आहे. सध्या कांद्याला मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. आवक वाढल्याने आंब्याच्या दरात घसरण, परदेशात जाणाऱ्या आंब्याची मागणीही कमी. सध्या जर पाहायला गेलं तर स्थानिक बाजारपेठेत आंब्याची मोठ्या प्रमाणामध्ये आवक झाल्याने बाजारात जे आहे ते मोठी घसरण सुरू झालेली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा डझन मागे हापूस आंब्याचे दर दोनशे ते दोनशे पन्नास रुपयांनी उतरलेले आहेत. मागच्या आठ दिवसात बदललेले वातावरण तसेच जे आहे ते वाढती आवक यामुळे आंब्याच्या दराला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत असल्याचं सांगण्यात येत आहे.
महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजना आता कर्जमाफी होणार. सध्या पाहायला गेलं तर दोन हजार एकोणीस अंतर्गत कर्जमाफीचा हा लाभ मिळालेल्या शेतकरी यासाठी अपात्र असतील असं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यातील आजी माजी मुख्यमंत्री, राज्यमंत्री व लोकसभा राज्यसभा सदस्य, विधानसभा विधान परिषद सदस्य अपात्र असतील असं त्यांनी जे आहे ते सांगितल्याची स्थिती दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सूर्य तळपल्याने होरपळ वाढली. मालेगाव जेऊरला उच्चांकी चौवेचाळीस अंश तापमान, उष्ण लाटेचा देखील देण्यात येत आहे इशारा. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर सूर्य तळपल्याने राज्यामध्ये होरपळ वाढली आहे. मध्य महाराष्ट्रातील मालेगाव आणि जेऊर येथे राज्यातील हंगामातील उच्चांकी चौवेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जे आहे ते सध्या स्थितीला तापमान व उकाडा जास्तच आहे. कुपवाडामध्ये मुसळधार पावसाचे पाच बळी. जम्मू काश्मीरमध्ये भूस्खलन, महापुराचा फटका, अनेक घरांचे नुकसान, पर्वत राज्यातील हिमवर्षाव. सध्या पाहायला गेलं तर कुपवाडामध्ये जे आहे ते मुसळधार पावसामुळे पाच बळी गेलेले आहेत अशी स्थिती दिसून येत आहे. वातावरणामध्ये खूप मोठे बदल जे आहेत ते देशभर आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी मोठमोठे पूर येत आहेत, अशा प्रकारची स्थिती दिसून येत आहे. त्याच प्रकारे जम्मू काश्मीरमध्ये भूस्खलन झाले आहे. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज माफी योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत कर्जमाफीचा लाभ मिळालेले शेतकरी अपात्र असतील. तसेच महाराष्ट्र राज्यातील जे आहे ते आजी माजी मुख्यमंत्री, राज्यमंत्री व आजी माजी लोकसभा राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य हे अपात्र असतील. केंद्र व राज्य शासनाने सर्व अधिकारी कर्ज जे आहे ते कर्ज कर्मचारी एकत्रित मासिक वेतन रुपये पंचवीस हजारपेक्षा जास्त असणारे मात्र चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळून हे अपात्र असतील असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीची स्थिती जी आहे ते आपल्याला दिसून येत आहे, असा देखील निर्णय झाला आहे. दक्षिण आशियातील देशांमध्ये यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्त. दक्षिण आशियाई राष्ट्रातील हवामान तज्ज्ञांची पुण्यात बैठक. आता पाहायला गेलं तर यावर्षी चांगला पाऊस आपल्याला देशभर तसेच राज्यभर आता पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी आता चांगला पाऊस यावर्षी पाहायला मिळू शकतो. यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच आता पाहायला गेलं तर अल निनो कमकुवत होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. यंदाचा मान्सून केवळ भारतात नव्हे तर संपूर्ण दक्षिण आशियातील देशांमध्ये सरासरीपेक्षा जास्त बस बरसणार असल्याचे सांगण्यात येत आहे. पुण्यात मंगळवारी पार पडलेल्या दक्षिण आशियाई हवामान अंदाज बैठकीत शास्त्रज्ञांनी केले. पुण्यातील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये साऊथ एशियन क्लायमेट आउटलुक फोरमची दक्षिण आशियाची जे आहे ती बैठक झालेली आहे. त्यामध्ये असं सांगण्यात येत आहे. आता जर पाहायला गेलं तर एक दिलासादायकच बातमी पाहायला मिळत आहे.
म्हणजे मागच्या वर्षी जे आहे ते खूप दुष्काळाची स्थिती पाहायला मिळालेली होती, परंतु आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हणावं लागेल. त्यामुळे आता राज्यात नव्हे तर देशातील शेतकरी आनंदित आहेत. आता बाजारभाव अपडेट. बाजरीला अमरावती या ठिकाणी दोन हजार पाचशे रुपयांचा किमान दर मिळत आहे. तसेच कमाल दर जे आहे ते दोन हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर हा दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंत मिळत आहे. तसेच सांगली या ठिकाणी विचार केला तर सांगली या ठिकाणी लोकल बाजरीला जे आहे ते दोन हजार सहाशे रुपयांचा किमान दर, दोन हजार नऊशे पन्नासचा कमाल दर, तर सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मिळत आहे. तसेच गव्हाबाबत पाहायला गेलं तर गव्हाला सांगली या ठिकाणी लोकल गव्हाला तीन हजार रुपयांचा किमान दर, तर कमाल दर तीन हजार नऊशे पन्नास, तर सर्वसाधारण तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर नागपूर या ठिकाणी शरबती गव्हाला तीन हजार शंभर रुपयांचा दर जे आहे ते किमान मिळत आहे, तर जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपयांचा. तर मुंबई या ठिकाणी लोकल गव्हाला सहा हजार पाचशे रुपयांचा दर मिळत आहे. तर परतूर या ठिकाणी एकवीस एक्क्याऐंशी एकोणनव्वद गव्हाला जे आहे ते तीन हजार एकशे पन्नास रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तर ज्वारीचा विचार केला तर तीन हजार ऐंशी रुपयांचा कमाल दर ज्वारीला मिळत आहे. तर जळगाव या ठिकाणी दादर ज्वारीला तीन हजार दोनशे पन्नास रुपयांचा दर, तर सांगली या ठिकाणी शाळू ज्वारीला पाच हजार शंभर रुपयांचा कमाल दर, तसेच सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तर बळीराजाला खरीपाचे वेध, मशागतीच्या कामांना वेग, कृषी विभागाकडून खत पुरवठ्याचे नियोजन. आता पाहायला गेलं तर आता जून महिना लवकरच येत आहे, त्यामुळे बळीराजाला आता खरीपाचे वेध लागलेले आहेत. आता यावर्षी चांगला देखील मान्सून बरसणार असल्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच पाहायला गेलं तर असा अंदाज जे आहे ते देण्यात येत आहे. व आता पाहायला गेलं तर गेल्या वर्षीची दुष्काळी परिस्थिती कसेबसे पुढे रेटल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या आगामी खरीप हंगामाचे वेध लागलेले आहेत. मे महिन्याचे आव्हान ओलांडल्यानंतर खरीपासाठी सुरुवात होणार असल्याची पूर्वतयारी म्हणून शेती मशागतीसाठी कामे भर उन्हाळ्यात जे आहे ते सुरू असल्याची स्थिती दिसून येत आहे. आता जर पाहायला गेलं तर मशागतींचा वेग जे आहे ते राज्यातच नव्हे तर देशभरातील आता जे आहे ते शेतकऱ्यांपुढे आलेला आहे. विभागाकडून खत पुरवठ्याचे देखील नियोजन होत असल्याची माहिती मिळत आहे. आता जे आहे ते सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मान्सून देखील चांगला बरसणार आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांनी जास्त काळजी करण्याची गरज नाहीये. त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित आहे. एक छोटीशी financial share market stock market विषयी अपडेट आहे, अर्निंग ट्रेडिंग विषय आहे. तर व्हिडिओ आता जर पाहायला गेलं तर बेचाळीसच्या शेअरवर गुंतवणूकदारांची झुंबड, लागलं वीस पर्सेंटचं अप्पर सर्किट, जपानमधून मिळाली आहे मोठी ऑर्डर. तर अशा प्रकारची share market stock market financial update होती ट्रेडिंग विषयी. तर रोजची रोज अर्निंग विषयी अपडेट असो, शेतकऱ्यांसंबंधित कोणत्या देखील बातम्या असेल पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.